KOP माझा NEWS मराठी, माझं गाव माझी बातमी.
मित्र हो नमस्कार. KOP माझा NEWS मराठी अर्थात कोल्हापूर माझा या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की 10वी आणि 12वीच्या परीक्षा सध्या सुरू झालेल्या आहेत आणि महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समिती यांनी कालच जो अनुदानाचा टप्पा आहे तो मिळालेला नाही याच्या निषेधार्थ 10वी आणि 12वीच्या परीक्षा पेपर तपासणीवरती बहिष्कार घातलेला आहे. या संघटनेचे या संदर्भातली नेमकी भूमिका काय, या संदर्भात आज आपल्याशी बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत खंडेराव जगदाळे सर, जे या संघटनेचे राज्य उपाध्यक्ष आहेत. जगदाळे सर नमस्कार.
नमस्कार
सर. आपण 10वी आणि 12वीच्या परीक्षा वरती बहिष्कार घालण्याची भूमिका घेतलेली आहे. या पाठीमागे आपला जो काय भूमिका आहे ती भूमिका समजून घेण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. कृपया या निमित्तानं आपली भूमिका थोडीशी मांडावी.
धन्यवाद सर. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या अनुदानाच्या प्रश्नाला वाचा फोडली त्याबद्दल पहिल्यांदा मी KOP माझाचा आभार व्यक्त करतो. या ठिकाणी कालच कनिष्ठ महाविद्यालय, माध्यमिक, उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयाची संघटना आहे, त्याचे जे प्रमुख लोक आहेत रत्नाकर माळी, प्राध्यापक चंद्र बागणे सर, इतर मंडळींनी हे 20 तारखेला 20 जानेवारीला यापूर्वीच 14 ऑक्टोबर 2024चा जो शासन निर्णय झाला टप्पावाढी संदर्भात देण्यासंदर्भात त्याची अंमलबजावणी करण्यात यावी म्हणून 20 जानेवारीला माननीय अध्यक्ष, विभागीय अध्यक्ष यांच्याकडे पत्र दिलं होतं की आमच्या मागण्याकडे लक्ष द्यावं आणि 14 ऑक्टोबरचा शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी आमचा निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही पेपर तपासणीवरती बहिष्कार टाकू. परंतु शासनानं कोणतीच त्यांची दखल घेतली नसल्यामुळं कालच राज्याची त्यांची मिटिंग झाली आणि पेपर तपासणीवरती बहिष्कार टाकण्यात आलेला आहे. जर 14 ऑक्टोबर 2024 ला जर शासन निर्णय झाला असेल आणि अजूनही कोणत्याही प्रकारची दखल शासनाने घेतली नसेल तर हे आमचं दुर्दैव म्हणावं लागेल. याच्यामध्ये जवळजवळ 50 ते 60 हजार माध्यमिक, उच्च माध्यमिक, प्राथमिक या सर्व शाळेतील शिक्षक, शिक्षक कर्मचारी काम करतात आणि टप्पावाढीचा निर्णय जर शासनाने घेतलेला असेल तर त्याची अंमलबजावणी का केली नाही? तसं बघायला गेलं तर हिवाळी अधिवेशनामध्ये याची अंमलबजावणी होणं अपेक्षित होतं, परंतु शासनानं चालढकल केली आणि आता येणारे उन्हाळी अधिवेशन आहे 3 मार्च पासून सुरू होत आहे, त्यामध्ये त्याची अंमलबजावणी करावी यासाठी आम्ही हे आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे.
मागच्या अधिवेशनामध्ये सर या ठिकाणी आर्थिक तरतूद करणं अपेक्षित होतं. सध्या जो आपल्याला मिळणारा टप्पा आहे तो मला वाटतो 80% टप्पा आहे, परंतु तो सुद्धा टप्पा मंजूर होण्यासाठी आपल्याला 2-2.5 महिने त्या ठिकाणी उपसंचालक कार्यालयावरती आंदोलन करावं लागलं, याबद्दल काय सांगाल?
नाही, टप्पावाढीचा निर्णय घेण्यासाठी 1 ऑगस्ट पासून आम्ही कोल्हापूर विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय या ठिकाणी आंदोलन सुरू केलं होतं, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक सगळ्या संघटना मिळून. आणि काही ठिकाणी मुंबईला पण आंदोलन सुरू होतं, मराठवाड्यात आंदोलन सुरू होतं, नागपूरला आंदोलन सुरू होतं. या सर्वांची दखल घेऊन शासनानं 10 ऑक्टोबर रोजी मंत्रिमंडळाचा निर्णय घेतला आणि परत 14 ऑक्टोबरला शासन निर्णय काढला. म्हणजे 2-2, 2.5-2.5 महिने जर शिक्षक रस्त्यावरती बसल्यानंतर जर शासन निर्णय घेत असेल आणि निर्णय घेतल्यानंतरही जर त्याची कोणत्याही प्रकारची प्रक्रिया पूर्ण होत नसेल तर ह्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शिक्षकांचं आमचं दुर्दैव आहे की अंमलबजावणी करत नाही आणि परत आम्ही आंदोलन करावं का? ही शासनाची भूमिका आहे का? मग प्रत्येक वेळी आंदोलन केल्यानंतरच जर आम्ही काय करायचं, यासाठी परत आंदोलनाचा हत्यार म्हणजे दुसरं काय नाही.
सर, आपल्याला असा प्रश्न विचारायचा की या संदर्भामध्ये जे शिक्षक आमदार आहेत त्यांची भूमिका सुद्धा महत्वाची असं आपल्याला वाटतंय का?
आता कसं आहे की 7 विभाग आपल्या राज्यामध्ये आहेत जे शिक्षकांच्या प्रश्नासाठी आम्ही त्यांना निवडून देतो, कारण आम्ही आमचं अध्यापन शाळेत बसून करावं, आमची कामं आम्ही शाळेत बसून करावीत, म्हणून हे शासनानं म्हणजे घटनेमध्ये तरतूद आहे या शिक्षकांचा नेता कोणता असावा, असे 7 शिक्षक आमदार आहेत. आता तुम्ही मला प्रश्न विचारलाय, खरं महाराष्ट्रातल्या लोकांनी सांगावं, एखादा दुसरा शिक्षक आमदार सोडला तर आमच्या प्रश्नासाठी कोण भांडते हो? कोणता शिक्षक आमदार रस्त्यावरती उतरतोय? आज सातत्यानं ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब आमच्या प्रश्नासाठी भांडत असतात, तसे दुसरे कोण आमदार आहेत सांगा आमच्या प्रश्नासाठी सतत रस्त्यावरती भांडतात? तुम्ही मंत्रालयात गेला, मंत्र्यांना भेटला, निवेदन दिले, काम झालं का? त्याचे इम्प्लिमेंटेशन काय आहे? त्याचा पाठलाग आपण किती करता? आमच्यासाठी तुम्ही किती किती वेळा रस्त्यावरती उतरला, किती उपोषणं केली, किती मोर्चे काढले तुम्ही? आता खरं तर मागच्या अधिवेशनापासून सगळ्या शिक्षक आमदारांनी रस्त्यावरती बसायला पाहिजे होतं, सगळ्या शिक्षक आमदारांनी उपोषण करायला पाहिजे होतं आमचा प्रश्न भेटण्यासाठी.
जरी असतील तर आम्हाला नाईलाज, हे आमचं दुर्दैव आहे. आणि शिक्षक आमदार आपली भूमिका ठोस मांडत नाहीत असं माझं वैयक्तिक स्पष्ट मत आहे. मांडतात, परंतु न्याय मिळेपर्यंत त्यांनी मांडायला पाहिजे. आम्हाला न्याय मिळत नाही तो पण त्यांनी मांडायला पाहिजे, अशी माझी भूमिका आहे.
येत्या अधिवेशनात तरी आपल्या जो 80% आहे किंवा काही शाळांचा 60% आहे, काही शाळांचा 40% आहे, याची तरतूद होणार का? आणि ती तरतूद झाली नाही तर आपली पुढची भूमिका काय असणार
नेहमी आम्ही कोरे साहेब पॉझिटिव्ह असतो, निगेटिव्ह नसतो. सरकार हे सरकार असतं आणि जोपर्यंत म्हणतं की बाळ रडत नाही तोपर्यंत आई दूध पाजत नाही, तसंच हे शासन आम्हाला करतं. आम्ही ओरडतो ओरडतो मग शासन देतं. आणि 3 मार्च पासून हे अधिवेशन सुरू आहे आणि 21 तारखेपर्यंत जी शासनाची शेवटची मुदत आहे की वेगवेगळ्या प्रकारच्या फायली अर्थ खात्याकडे गेल्या पाहिजे. आणि या 21 तारखेच्या आत आमच्या तरतुदीची जी फाईल आहे ती अर्थ खात्याकडे गेली पाहिजे. आणि यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करत आहोत सगळ्या माध्यमातून. सगळे आमदारांना भेटतोय, मंत्र्यांना भेटतोय, वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींना भेटून आमची निधीची फाईल कशी जाईल याकडे आम्ही पाठपुरावा करत आहोत. आणि जर आमच्या नशिबानं जर झालंच नाही तर आम्ही रस्त्यावरती उतरल्याशिवाय गप्प बसणार नाही, रस्त्यावरती उतरावंच लागेल.
आहे? सर, पेपर तपासणीवरती आपला बहिष्कार निश्चित कायम असणार आहे का?
आमचा बहिष्कार कायम असणार आहे. आज उच्च माध्यमिक जे माझे बांधव आहेत त्यांची संघटना जी आहे त्यांनी हा बंद पुकारलेला आहे, बहिष्कार टाकलेला आहे. राज्यातल्या सर्व उच्च माध्यमिक शाळा याच्यामध्ये सहभागी आहेत. कोणत्याही प्रकारचे पेपर उच्च माध्यमिक शिक्षक बंधू भगिनी घेणार नाहीत, बहिष्कार कायम राहील. आणि त्या पाठोपाठ माध्यमिकचा सुद्धा बहिष्कार आम्ही टाकणार आहोत. येणाऱ्या सोमवारीच आम्ही तसं निवेदन राज्य शासनाला, बोर्डाचे अध्यक्ष, विभागीय अध्यक्ष यांना देणार आहोत. जोपर्यंत 14 ऑक्टोबरची अंमलबजावणी होत नाही तो पण आमचा बहिष्कार कायम राहील.
धन्यवाद सर, आपण KOP माझा चॅनलवरती लाईव्ह आलात आणि आपण आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट केली की अनुदानाचा टप्पा मान्य झाला नाही तर आपण बहिष्कार घालणार आहात पेपर तपासणीवरती. धन्यवाद सर, आपण आपली भूमिका मांडल्याबद्दल.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.